मंडळी, आज आपण लहान मुलांच्या आवडीचे मोमोज कसे करायचे ते बघणार आहोत. बरं, हे healthy Momos आहेत बरं का. आपण इथं मैद्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे लहान मुलांनी कितीही खाल्ले तरी आई लोकांना टेन्शन नाही. आणि हो, चवीला खूपच मस्त होतात. बरं, ह्याबरोबर असणारी मस्त तिखट अशी मोमोजची चटणी कशी करायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवले, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम आपण चटणी करून घेऊ. यासाठी बघा मी काय केलं आहे, एक पाच सहा बेडगी मिरची, एक इंच आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या एका पातेल्यामध्ये घेतल्या आणि दोन टोमॅटो घेतलेत. टोमॅटोला असे छेद देते म्हणजे त्याची सालं सहज वेगळी होतात. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी असंच पातेल्यामध्ये दहा मिनटं गॅसवर शिजवून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर कुकरमध्ये दोन शिट्ट्या करू शकता. मिश्रण गार झाल्यानंतर मिक्सरमधून एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. बघा, बेडगी मिरचीमुळं किती सुरेख रंग आलेला आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं आणि त्यामध्ये ही पेस्ट मी घातली आहे. आता हे मिश्रण आपल्याला चार ते पाच मिनिटाकरता परतून घ्यायचं. त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी किंचित साखर घालायची. आता चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता आपण इथं फक्त बेडगी मिरचीचा वापर केला आहे. तुम्हाला जर चटणी अजून स्पायसी हवी असेल तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. चांगली उकळी आली की ही चटणी तयार आहे. तसं आम्ही दाखवलेल्या बेडगी मिरचीच्या चटणीबरोबर सुद्धा हे मोमोज अप्रतिम लागतात. ती रेसिपी जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. मिश्रण गार झालं की चटपटीत मोमोजची चटणी खायला तयार आहे. आपण मोमोज करूया. यासाठी मी एका व्हेजिटेबल चॉपरमध्ये भाज्या एकदम बारीक करून घेते. तुमच्याकडे जर व्हेजिटेबल चॉपर नसेल तर तुम्ही हाताने एकदम बारीक अशा भाज्या चिरू शकता. पहिला मी सिमला मिरची मोठे काप केले, व्हेजिटेबल चॉपरमधनं बारीक करून घेतले. आता गाजरचे काप केलेत ते सुद्धा व्हेजिटेबल चॉपरमधनं हे बघा अशा पद्धतीनं बारीक करून घेतले. आता कांदा घेतला, तो सुद्धा बारीक करून घेतला आहे. आणि कोबी, कोबीमध्ये मी एक तीन ते चार मिरच्या घालते, म्हणजे त्या कोबीबरोबर चांगल्या बारीक होतील. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करा. तसंच मी बारीक चिरलेला लसूण आणि आलं घेतलेलं आहे. लसणाचे प्रमाण इथं जास्त ठेवावे. मी एक पंधरा ते वीस लसणाच्या कुड्या बारीक चिरून घेतल्यात आणि तसंच अर्धा इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. आता दोन चमचे तेल गरम केलं, त्यात बटर घातलं. बटर गरम झाल्यानंतर पहिला लसूण घातला.
बारीक चिरलेला लसूण चांगला परतून झाला की त्यात बारीक चिरलेलं आलं घालायचं. आलं परतून झाल्यावर एक एक करून भाज्या घालूया. पहिला मी कांदा घातला. कांदा चांगला परतून घ्यायचा, गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यानंतर बारीक चिरलेलं गाजर घातलं. गाजर शिजायला जरा वेळ लागतो म्हणून मी तो पहिला घातलाय. गाजर जरा शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये सिमला मिर्च घातलेली आहे. शिमला मिर्च झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मी कोबी घातला. आता इथं मी कोबीचं प्रमाण जास्त घेतलं आहे. आता ह्या भाजीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा मिरेपूड घातलं आणि अर्धा चमचा डार्क सोया सॉस घातला आहे. सोया सॉस पूर्ण ऑप्शनल आहे बरं का. आता ह्याच्यावर झाकण ठेवून एकच वाफ येऊन द्यायची. भाज्या फार पण गिर शिजवायच्या नाहीत, नंतर आपण त्या वाफवतो. मग खूप शिजल्या भाज्या की नंतर मोमोजला चव लागत नाही, त्यामुळं जरा अर्धवट अशा ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या. ह्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. ह्यात तुम्ही पनीर ॲड करू शकता, चीज ॲड करू शकता, मशरूम ॲड करू शकता. वेगवेगळे प्रकार आपल्या आवडीनुसार करू शकतो. आता हे बघा, आपण पोळीला जी कणिक मळली ना तीच म कणिक घेतलेली आहे. फक्त ह्यात जरा मिठाचं प्रमाण जास्त घेतलं म्हणजे वरचं आवरण चवीला चांगलं लागतं. आता ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते आणि यामध्ये तयार केलेलं भाजीचं सारण भरून घेते. सारण गार करून घ्या बरं का. आता आपण ह्याला मोमोजचा शेप देऊ. एका बाजूने हळूहळू चुन्या घालत म्हणजे फोल्ड करत मी ह्याला मोमोजचा आकार देत आहे. तसे मोमोज वेगवेगळ्या आकारात असतात, आपल्याला हवं असेल तसा आपण आकार देऊ शकतो. अगदी त्याचा मोदक केला तरीही चालेल. हे बघा, मी एका साईडनं हळूहळू जितके मला फोल्ड करता येतील तेवढे मी फोल्ड देते आणि नंतर हे अशा पद्धतीनं पॅक करते. आता हे करताना मी एका साईडला स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवले आणि ज्यामध्ये आपण मोमोज ठेवतो त्याला तेल लावून ठेवलेलं आहे. आता हा मोमोज आपला तयार आहे, हा आपण वाफवायला ठेवूया. आपण अजून एक करून बघूया. छोटीशी पुरी घ्यायची, त्यामध्ये आपण सारण भरायचं. सारण जितकं जास्त भरता येईल तितकं जास्त भरा, म्हणजे तेवढ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात. करंजी भरताना जसं आपण पुरी धरतो तशी धरायची. एका साईडला ती पहिला लॉक करायची आणि हळूहळू असे फोल्ड करत जितके तुम्हाला फोल्ड करता येतील तेवढे फोल्ड करत जायचं आणि नंतर वरच्या बाजूनी हे आपल्याला सगळं पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण मोमोजचा शेप देऊया. आता हे पण आपण वाफवायला ठेवू. अशाच पद्धतीनं मी इतर पण मोमोज करून घेते. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही मोमोज करू शकता.
आता एक दहा ते बारा मिनटाकरता चांगली वाफ येऊन द्यायची आणि हे मोमोज वाफवून घ्यायचे. बघा, दहा ते बारा मिनटं झाले आणि हे मोमोज वाफवून तयार आहेत. वरती मोमोजला एक चकाकी येते आणि कलर जरासा चेंज होतो, तेव्हा समजायचं मोमोज वाफवून तयार आहेत. चला, गरमागरम मोमोज आणि त्याच्याबरोबर मोमोजची चटणी खायला तयार आहे. बघा, आहेत की नाही पौष्टिक मोमोज? लहान मुलं पण खुश आणि आई लोक पण खुश. घरातल्या अगदी सगळ्यांना आवडतील असे हे मोमोज टेस्टी होतात. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त हेल्दी रेसिपीबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.